अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's All Content.
वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी आहे नरक चतुर्दशी.
Narak Chaturdashi ही दिवाळीतील अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला अनेक देवी देवतांची पूजा करायची असते. नरक चतुर्दशी म्हणजे नरकासूर राक्षसावरती भगवान श्रीकृष्णांचा विजय म्हणून नरक चतुर्दशी हा दिवस साजरी केला जातो. या दिवशी घराची डीप क्लिनिंग केली जाते. फुलांनी दिव्यांनी घर उजाळलं जातं. या दिवशी वाईटाचा अंधार दूर करण्यासाठी आणि सकारात्मकता आपल्या घरात यावी यासाठी दिवे लावून या दिवसाचं स्वागत केलं जातं. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला भगवान श्रीकृष्णांनी दिवाळीच्या एक दिवस आधी नरक चतुर्दशी हा सण साजरी केला जातो आणि दुसऱ्या दिवशी दिवाळी हा सण साजरी केला जातो. नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात.
नरक चतुर्दशीच्या दिवशी चारही दिशांनी दिवे लावले जातात आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर या राक्षसाचा वध केल्यामुळे या दिवसाला नरक चतुर्दशी असं म्हटलं जातं. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या आदल्या दिवशी नरक चतुर्दशी साजरी केली जाते. हिंदू धर्मामध्ये नरक चतुर्दशीला विशेष महत्त्व आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करून आपण जर यमदेवांची पूजा केली तर यमदेव आपल्याला नरकात जाण्यापासून आपली रक्षा करत असतात. यमदेव आपल्याला नरकात जाण्यापासून आपल्याला वाचवतात आणि स्वर्गप्राप्ती करून देतात अशीही मान्यता आहे. संध्याकाळच्या वेळी आपण जर यमदेवांची पूजा केली तर अकाली मृत्यूचं भय आपल्याला राहत नाही. संपूर्ण वर्षभरात हा एक दिवस असतो की मृत्यूची देवता यमदेवता यांची नरक चतुर्दशीच्या दिवशी विधिवत पद्धतीने पूजा केली जाते. एखादा आजार असेल किंवा अकाली मृत्यूची भीती असेल, अपघात होण्याची भीती असेल तर यमदेवांची विशेष पद्धतीने पूजा केली जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान करण्याला विशेष महत्त्व असतं. नरक चतुर्दशीच्या दिवशी उटणे लावून स्नान केलं जातं. या दिवशी यमतर्पण केलं जातं आणि दिवे लावून या दिवशी नरक चतुर्दशी साजरी केली जाते. असं म्हटलं जातं की नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण दिवे लावले तर यमराज आपली अकाली मृत्यूची जी भीती आहे ती दूर करतात आणि यमराज प्रसन्न होतात. नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर या राक्षसाचा वध केला होता आणि तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी उटणे आणि तेल लावून अंघोळ केली होती आणि तेव्हापासून नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. आपण या दिवशी अभ्यंग स्नान केल्यामुळे नरकापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि स्वर्गप्राप्ती होत असते आणि त्याचबरोबर आपल्याला सौंदर्यप्राप्तीही होते. नरक चतुर्दशी हा सण यमदेव, श्रीकृष्ण आणि नरकासूर या सर्वांशी संबंधित आहे. नरक चतुर्दशीची पौराणिक कथा. प्राचीन काळात नरकासूर नावाच्या एका अत्यंत क्रूर आणि शक्तिशाली राक्षसाने आपल्या शक्तीच्या जोरावर देवांना, ऋषींना, सर्वसामान्य लोकांना खूप त्रास दिला. त्याने सोळा हजार राजकन्यांना बंदी बनवून ठेवले होते आणि अनेक स्त्रियांचा छळ केला. त्याच्या या अत्याचाराला कंटाळून लोकांनी भगवान श्रीकृष्णाला मदतीची याचना केली. भगवान श्रीकृष्णाने आपली पत्नी सत्यभामा हिच्या मदतीने नरकासुराशी युद्ध केले. याच दिवशी म्हणजेच अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून लोकांना त्यांच्या तावडीतून मुक्त केले. नरकासुराच्या वधानंतर लोकांनी अत्याचारातून मुक्त झाल्याचा आनंद म्हणून हा दिवस उत्सवासारखा साजरा केला, जो की नरक चतुर्दशी म्हणून ओळख ओळखला जाऊ लागला. नरक चतुर्दशीच्या दिवशी यमदेव सोडून भगवान श्रीकृष्ण असेल, हनुमानजी असेल, काली माता असेल, भगवान शिव असतील आणि भगवान वामन यांची पूजा केली जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी सात देवी देवतांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, अभ्यंग स्नान या दिवशी तुम्हाला करायचं आहे. उटणं आणि तेल लावून तुम्ही तेल जे आहे ते तिळाचं तेल तुम्ही वापरू शकता. याने अभ्यंग स्नान केल्याने तुमचं सौंदर्य वाढतं. या दिवशी तांब्याच्या तांब्याने तुम्ही स्नान करायचं आहे, यालाही विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सर्व देवी देवतांची विधिवत पद्धतीने या दिवशी पूजा करायची आहे. चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला एक तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर, मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा जर तुमचं गेट वगैरे असेल तर त्याच्या बाहेर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला दक्षिण दिशेला मुख करून यमराज देवांचं स्ना स्मरण करायचं आहे. नरक चतुर्दशीची पूजा कशी करावी? आता आपण काय करतो, फक्त धनतेरस आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशीच पूजा करतो, नरक चतुर्दशीची करत नाही. पण नरक चतुर्दशीच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करा, तिथे तुम्ही एक पाट मांडा, त्यावरती लाल वस्त्र अंथरा. सर्वात आधी तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. दिवा लावून हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून घ्या. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणामध्ये घेऊन तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तांदळाची रास करून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करा. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो नसेल तर सुपारी स्वरूपात पूजा केली तरीही चालेल. त्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती घ्या. लक्ष्मी मातेच्या मूर्तीला ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करत अभ अभिषेक करा आणि त्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती स्थापन करा. तुमच्याकडे एक असा फोटो असेल ज्या फोटोमध्ये सरस्वती माता असेल, लक्ष्मी माता आणि गणपती बाप्पा असेल तर तो फोटोसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी स्थापन करायचा आहे. खाली थोडेसे तांदूळ टाकून त्यावरती तुम्ही हा फोटो स्थापन करा. त्यानंतर हनुमानजींचा फोटोही तुम्हाला तांदळाच्या राशीवरती स्थापन करायचा आहे. त्याप्रमाणे तांदळाची रास करून श्रीकृष्णांची मूर्तीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी स्थापन करायची आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी हनुमानजींची पूजा का केली जाते? तर हनुमानजींचा या दिवशी जन्मोत्सव साजरी केला जातो. हनुमानजींचा अजून एक जन्मोत्सव असतो ज्या दिवशी आपण हनुमान जयंती साजरी करतो, पण या दिवशी हनुमानजींचा जन्मोत्सव म्हणून हनुमानजींची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करा. लक्ष्मी मातेला आणि सरस्वती मातेला हळदी कुंकू अक्षता आणि फूल अर्पण करा. त्याचप्रमाणे हनुमानजींना आणि भगवान कृष्ण त्याचप्रमाणे हनुमानजी आणि भगवान श्रीकृष्णांना तुम्ही गंध लावा, अक्षता फूल अर्पण करा. धूप दीप अगरबत्ती ओवाळा. नैवेद्य म्हणून तुम्ही काही गोडाधोडाचं जेवण करू शकता. दिवाळीचं जे फराळ बनवले ते दाखवू शकता. मिठाई ठेवू शकता. आरती करून घ्या. सर्व देवी देवतांना तुम्ही आजारपण असेल, अकाली मृत्यू असेल, अकाली मृत्यूची भीती असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी सौभाग्य नांदावं, आरोग्य चांगलं राहावं, आपल्या मनोकामना पूर्ण व्हावे यासाठी प्रार्थना करायची आहे.
नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पूजा वगैरे करून झाल्यानंतर एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये कुंकवाने स्वस्तिक काढा, त्याच्यामध्ये चार टिपके द्या, कडेने दोन दोन लाईन तुम्हाला ओढायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला एक दिवा करून घ्यायचा आहे जो की कणकीचा असेल. त्या कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला चौमुखी वात लावायची आहे, म्हणजे चारही दिशेला वात लावायची आहे. त्यानंतर यामध्ये तेल ओता, त्यामध्ये थोडीशी साखर टाका, त्यामध्ये एक रुपयाचं नाणं ठेवा आणि त्यावरती एक पांढरी कवडी ठेवा किंवा कुठलीही कवडी तुमच्याकडे असेल तर ती त्यामध्ये ठेवायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा जो दिवा आहे हा स्वस्तिकवर तुम्हाला ठेवायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडला किंवा चौकटीवरती सुद्धा तुम्ही हा दिवा ठेवू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला अकरा पंता लावायच्या आहे. त्या अकरा पंत्या तुम्ही घरामध्ये जिथे तुम्हाला शक्य असतील तिथे ठेवा किंवा तुळशीमध्ये एक ठेवा, पूजेच्या ठिकाणी एक ठेवा, देवांपाशी एक ठेवा, गोठ्यामध्ये एक ठेवा, बाल्कनीमध्ये एक ठेवा, टेरेसवरती एक ठेवा, अंगणामध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे अकरा पंत्या तुम्हाला ठेवून द्यायच्या आहेत. नरक चतुर्दशीच्या दिवशी दिवे लावण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे साध्या सोप्या पद्धतीने पण विधिवत अशी नरक चतुर्दशीची पूजा तुम्ही नक्की करा. पंचांगानुसार नरक चतुर्दशी तिथी एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे आपल्याला उदया तिथीनुसार म्हणजेच वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी नरक चतुर्दशी साजरी करायची आहे. एकोणीस ऑक्टोबरच्या रात्री अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत दीपदानांसाठी शुभ मुहूर्त आहे. या दिवशी दीपदान केल्याने व्यक्तीला नरकातील कष्टांपासून मुक्ती मिळते अशी श्रद्धा. तर अशा प्रकारे नरक चतुर्दशी म्हणजे काय, त्याची पूजा कशी मांडावी, मुहूर्त काय आहे, नैवेद्य काय दाखवायचा, मंत्र कोणते म्हणायचे, कथा काय आहे आणि कुठल्या सेवा आपल्याला करायच्या आहेत हे या व्हिडिओमधून आपण पाहिल हे या व्हिडिओमधून आपण पाहिलेलं आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हॅपी दिवाळी लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.